माणसं भलेच माडकरी नसतील पण वागणं चांगलं आहे महाराज. काही लोक भलेच माडकरी नसतील, मी तर सर्वे केला आहे बापू आमच्या परिसरात, तुमच्याकडचा नाही सांगतो मी, आमच्याकडे सर्वे केला आहे. 100%मध्ये 80% जे माडकरी आहेत ना, 80% जे माडकरी आहेत ना ते मायबाप वागत नाही आहेत. आणि बाकी ना ज्या माडकरी नाही आहेत, नाही का त्यांच्या म्हणजे घरना डोरे कोणाला मग आला नको बरोबर नाही. विठ्ठल. बरेच माडकरी मायबापाला वागत नाही, पण ज्यांच्या गड्यात माडा नाहीत, ज्या रोज संध्याकाळी टांगटुंगी राहणार, त्या डायरेक्ट सांगतात माडी तू नातेरी वाड मालतून मी त्या जेवण आहे. याच्यात खरा परमार्थ दडलेला आहे. हो, हातात माडा गड्यात माडा असतील आणि सौ सौ महिना मायशी बोलतो नाही होत, मग ही काय पापाची जोड आहे ना महाराज, ही काय पापाची जोड करतात.